नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 4 मार्च 2025. शेतमाल गहू आवक 2 क्विंटल कमीत कमी 2400, जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटल, जात होती 2189. शेतमाल ज्वारी आवक 7 क्विंटल कमीत कमी 1800, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 508 क्विंटल कमीत कमी 5171, सरसुंदर आहे 5257, जास्तीत जास्त दर 5344 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 399 क्विंटल कमीत कमी 7147, सरसुंदर आहे 7285, जास्तीत जास्त दर 7380 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 229 क्विंटल कमीत कमी 7262, सरसुंदर आहे 7346, जास्तीत जास्त दर 7430 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 21 क्विंटल कमीत कमी 5571, सरसुंदर आहे 5608, जास्तीत जास्त दर 5646 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 554 क्विंटल कमीत कमी 3840, सरसंद्र आहे 3915, जास्तीत जास्त दर 4021 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, शेतमाल मूग आवक 21 क्विंटल कमीत कमी 6400, जास्तीत जास्त 6550 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.